ना आज आम्हाला जायचंय गावाकडं आणि आमची ना गाडीच बंद पडून गेली आहे. तुला सांगू का, कोळप म्हणजे नाही वावरत नाहीच आणि ते ना नांगरतो असं राहतं. आम्ही ना आता राजवीर सोबत आहे ना प्रँक करणार आहे, तो 1-2 वाला मुलगा. Hey guys, very good morning आणि स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. तर आज आहे मंडे आणि मी घरी यामुळे कारण की ना आज आम्हाला जायचं आहे गावाकडं आणि आम्हाला आहे ना आज आहे ना निवृत्ती दादाच्या गावाकडं जायचं आहे, कारण की त्यांच्या घरी ना आज आहे ना आषाढी एकादशीचं जेवण आहे, त्याच्यासाठी आम्हाला जायचं आहे. आणि आम्ही जाणार आहे पप्पा, मी आणि मम्मी. आणि मी ना रेडी झालेलो आहे मस्त, खाली आरमानी पॅन्ट घातलेली आहे आपल्या शॉपची आणि वरती ना हुडी घातलेली आहे. आणि आज आहे ना इतकी थंडी ना, पूर्ण सकाळपासून आभाळ आलेलं आहे आणि आता वाजले 8:30. आम्ही ना मोठी गाडी घेऊन जाणार आहे. आज एवढी थंडी आहे ना, तर आता आम्ही गरम गरम वरण भात खातोय, मस्त मस्त गरम गरम आहे. आणि मी साईडमधून यामुळे चालतोय कारण माझी ना ब्लॅक आर्मनी पूर्ण पाण्याने भरून जाईल, त्यामुळे साईडनी चालतोय, साईडनी पाणी नाही आहे. आणि आम्ही ना अल्टो घेऊन जाणार आहे. या सरळ करा हँडल, आजच्यावर पूर्ण पाणी आलेलं आहे डायरेक्ट. घ्या ना पप्पा आहे ना लय हळूहळू गाडी घेताय. तर आजचा आमचा असा प्लॅन आहे की आम्ही ना इथून आहे ना पहिले मारसावळीला जाणार आहे, म्हणजे आजीच्या गावाला आजीला भेटायला. तिथून आम्ही जाणार आहे निवृत्ती दादाच्या गावाला आणि तिथून जाणार आहे माझ्या मावशीच्या गावाला म्हणजे निल्लोडला. अजून कुठं भालगावला वगैरे म्हणजे माझ्या मामाच्या गावाला वगैरे जायचं असेल तर जाऊ. आता आम्ही पोहोचलोय फुलंब्रीमध्ये आणि पप्पा आहे ना आता आहे ना ऍपल घेताय. काय घेताय का पप्पा?
आंबे घेतात.
आंबे आंबे घेताय आणि आमचे मस्त गाणे चालू आहे. तर आता आलोय आम्ही फुलंब्रीच्या शॉपवर आणि आमची ना गाडीच बंद पडून गेली आहे. गाडीला आहे ना गॅरेजवर नेलेलं आहे आणि अरविंद दादा पण गेलेला आहे आणि आता आहे ना आपण आहे ना फुलंब्रीच्या शॉपवर आहे. बघा फुलंब्रीच्या शॉपचे ना सगळे लाईट लावलेले आहे, लय भारी दिसतोय शॉप. तर आता आलोय आम्ही गावाकडे आणि मम्मी पप्पा आहे ना शेताकडे गेलेले आणि मी बसलेलो इथं मस्त. मम्मीचा फोन आहे माझ्याकडं, चला फोन पाहू. तो कावळा बघा किती मोठा आहे, लय मोठा आहे तो आहे ना. कॅमेरा त्यांना छोटा वाटतोय पण रिअल मध्ये लय मोठा आहे. पण गावाकडचं वातावरण आहे ना एवढं छान राहतं ना, मस्त थंडी हवा सुटली आहे, पूर्ण हिरवगार आहे, लय भारी वाटते. आणि मी ना बाहेरच बसलेलो आहे मोकळ्या हवेत, कारण की नाही तर काहीच पोल्युशन नाही आहे, काहीच नाही आहे, एकदम भारी वाटतंय.
आता इथे ना मला आहे ना माझ्या लहानपणीची गोष्ट भेटलेली. जेव्हा आहे ना मी गावाकडे यायचो ना, तर ते ना माझं आहे ना हरवलं होतं आणि ते ना गावाकडे राहिलेलं होतं. दाखवू का मी? हे बघा, ही बंदूक आहे ती. हे बघा, अशी ती ही कोंबडी याला खाते तोपर्यंत ही येते, मग ती वरती जाते. ही ही आणि ही ना इथंच राहिली होती, तर आता मला भेटली. तर मी ना ही ना संभाजीनगरला घेऊन जाणार आहे. आणि मला इथं आहे ना आता काय भेटले सांगू का? कोळप. म्हणजे नाही वावरत न्यायचं आणि ते ना नांगरतं. हे पहा, असं राहतं ते. लय भारी, लय फन आहे. गावाकडे असे अँटिक अँटिक गोष्टी राहत्या. आता मी ना या कोळप्यासोबत खेळतोय, लय मजा येते. आणि त्याचं स्ट्रक्चर काय भारी आहे, सायकल सारखंच आहे, फक्त इथं पॅन्डल पाहिजे असतं. लय भारी स्ट्रक्चर आहे. कोळप आहे ना मी ना उलट करून खेळतोय, म्हणजे ना ते हे ना खाली नाही टेकत आहे. माझ्या एका हातात फोन आहे. चलो इसको पकडतो. अरे उठ जा, सांड गया. शी. कुठेतरी कॅमेरा लावावा लागेल. असं घेतोय मी उलट करून. सांडलं सांडलं सांडलं. अरे बाप. आणि हे ना यूज असं होतं की ना, हे बघा, याला आहे ना असं ढकलायचं आणि वावरात आहे ना नांगरतो, म्हणजे असं लय भारी आहे. पण हा, असं अँटिक अँटिक गोष्टी आहे, लय भारी. हे ना आधीचे लोक यूज करायचे, आता काही ट्रॅक्टरनी जमून जातो. आणि हे ना नवीनच आहे, बनवून घेतलेले ते, लय भारी आहे. मी आहे ना कोळप्यासोबत खेळतोय ना, तर सगळे लोक आहे ना माझ्याकडेच बघताय. म्हणजे मी ना त्याच्यासोबत खेळतोय, असं वाकडं तिकडं सगळं असं फिरवतोय, त्याला वावरात नेतोय. आणि हे ना मी ना असंच घरात बघत होतो काही आहे का खेळायला, तर हे भेटून गेलं मला, त्याच्यासोबत खेळतोय आता. आणि मी ना एका कागदाचं प्लेन बनवलं होतं, नंतर ना वावरात उडून गेलेलं आहे. आता चालले वावरात. ओ भाई. आणि मी ना ते खाली प्लेन आणायला गेलो ना, असं सटकलं, माझी चप्पलच तुटली, चप्पलच तुटली डायरेक्ट. एक क्लिप आहे, चप्पलच तुटली. आता कसं तर जोडावं लागेल. पॅन्ट बी भरली सगळी, डायरेक्ट तिथून घसरत गेलो. नाही तर प्लेन. माझी ना चप्पल तुटली होती ना, तर इथे ना एक काका राहते, म्हणजे माझे चुलत काका राहते. मी तिथं आलतो, त्यांना विचारलं स्टॅपलर आहे का, पण स्टॅपलर नाही आहे. आणि ते ना स्टॅपलरनी जोडणार होतो, पण स्टॅपलरच नाही आहे. आता एवढं दूर पै जायचं होतं मला. मी घर दाखवते तुम्हाला. हे बघा, समोरचं ते घर दिसतंय का, <coughs> तिथं जायचंय मला. आणि कोणी लिफ्ट बी नाही देते. आणि रोडवर कोणीच नाही आहे, फक्त मी. एकदम सुनसान आहे रोड. पण रात्रीची तर इथं इतकी भीती वाटते ना बाई. 8-9 वाजले की तर भीती वाटायला लागते, म्हणजे या रोडवर कोणीच नाही राहत. हवा बघा ना, काय भारी सुटली. ते बघा तिकडे ना सगळे डोंगर आहे, डोंगर. मी ना वरच्या डोंगरावर पण गेलेलो. आणि ना इथून आहे ना जी पण गाडी जाते ना, मी ना असं त्यांना हॉर्न देतोय, तर ते ना मागे वळून बघता अशी बाईकवाले. बघू हा, प्रँक करणार मी आता. बघू कोणती गाडी येते का. गाडी आली आता. हा, पाहिलं होतं, पाहिलं होतं. एक अजून आली.
पाहिलं पाहिलं. तर आता आम्ही ना नाश्ता सुद्धा केलेला आहे आणि आम्ही ना तिथं नाश्ता केला ना, तिथून आहे ना मी ना ही ज्यूस पण घेतलेला होता. आणि आता आपण कुठे आहे का मम्मी? गेवराई का? आता आम्ही गेवराईमध्ये
आतल्या रस्त्यात चाललो.
मधातल्या रस्त्यात चाललोय. हे बघ बाप्पा, मेंढऱ्या.
मेंढऱ्या मेंढऱ्या.
बापरे, लय मोठे आले बुवा आता.
तर गाईज, आता मी गाडीच्या बाहेर निघालेले आहे. तर आता आम्ही ना माझ्या मावशीच्या गावाला आलेलो आहे आणि हे घर आहे ना माझ्या ना मावशीच्या मुलाचं आहे. हे बघा, काम चालू आहे इथं पूर्ण. तर आता आम्ही गच्चीवर आहे. खेळ धोका एक एकचा नंबर. तू खेळ आधी.
याला बाजूला घ्यायला.
बाजूलो रे. तू नाव काय?
राजवी.
राजवीर, बाजूलो.
काय?
आता राजवीर खेळतोय बघ. ड्यूक जोरात वरती. आज वरती फिरू का? पडशील ना तू?
नाही.
आता माझा नंबर होता, मी खेळतोय. चांगला कर जोका, चांगले आहे जोका. इथं हुक होता ना, त्याला बांधले मी. तू म्हणून दाखव, म्हण.
1, 2, 3, 5, 18, 90, 6.
1, 2, 3, 5, 16, 18, 50. झाली झाली एक दोन. बस झालं रे, उतर आता. याची बारी.
माझी बारी.
आम्ही ना आता राजवीर सोबत आहे ना प्रँक करणार आहे. तो 1 2 वाला मुलगा आम्ही लपलेलो आहे. तो ना वरती गेला I think so. तो जर असं असा आला ना, आपण असं चालले जाऊ. माझी चप्पल बी तुटलेली आहे तर. चालू आमच्या इकडं. तो आहे ना तिकडे शोधतोय खाली वा खाली. वरती वरती. चल बरं. इकडे इथं. वरती वरती. वरती. तो म्हणतोय, आरू तू कुठे आहे? जिचं नाव आरू आहे ना त्याला विचारतोय. माझं नाव माहिती नाही त्याला.
शांत बस. वरती माकडी. तो म्हणतो नाही. हे तिकडे ना त्याची मम्मी आहे. मी या कॉर्नर मध्ये लपलेलो आहे. भा करू हा त्याला मी तेव्हा म्हटल्यावर तेव्हा. बस आम्ही लपणार आहे आता. तो चाललाय तिकडं. चाल रे. लपायचा. अरे जाय ना, चप्पल निघाली का? कुठं जायचं?
पहिले आपण
मागे जाऊ, मागं वाड्यात जाऊ, वाड्यात चल. आता आम्ही जाणार आहे वाड्यात. आता मावशीच्या गावाकडून पण निघालेलो आहे. आता आम्ही जाणार आहे छत्रपती संभाजीनगरला. चलो, फायनली सगळं फिरून आता आलोय घरी. बापरे, लय थकलोय मी, माझे पाय दुखताय डायरेक्ट. आणि बाहेर आहे ना इतका जोरदार पाऊस चालू होता ना, आणि आम्ही ना अर्ध्या रस्त्यात पोहोचलो ना तसंच पाऊस चालू झाला. एकदम जोरात पाऊस चालू आहे. बापरे, आता मी कपडे बदलतो. तर फायनली कपडे सुद्धा बदललेले आहे. आता तोंड हातपाय धुतो. आणि या घरात आहे ना एकदम मस्त मोठं लाईट आहे, एकदम भारी व्हिडिओ येतो. आमची स्कूबी ना फ्रीज मध्ये जाऊन बसलेली आहे. स्कूबी, अय चल बाहेर निघ, चल.
स्कूबी चल.
थंड वाटते, चल मला, चल चल. वास घेते सगळ्यांचा. चल.
चला.
चला चला.
चला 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 चला.
आता आम्ही बसलोय जेवायला. कुठे आहे लिंबू? लिंबू घ्यायला आलोय आम्ही. नाही, हे दोन घेऊन टाकतो. चाकू आहे का? चाकू पण घेऊन टाकतो. अयो. आज आमच्याकडे जेवायला आहे डुबुकवडा, पोळी, आंबा, भाकर. आणि ते काय भेंडी कुठे?
खाली खाली.
भेंडी नाही, सॉरी, ते कारले.
खाली भरल सगळं.
चलो खाना खाएंगे गाइस.